हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप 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 असं मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की केस गळती तसेच केसांसाठी आपण कोणतं तेल, कोणत्या प्रकारच्या वस्तू वापरल्यावरती आपले केस हे दाट होऊ शकतात, याबद्दल मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मार्केटमध्ये तसेच बाजारामध्ये टीव्हीवरती आपण वेगवेगळ्या प्रकारचे तेल, शॅम्पू ह्याचे आपण ॲडव्हर्टाईज म्हणजे जाहिरात बघत असतो आणि ते लोक अशीसुद्धा दावा करतात की तुम्ही हे तेल आणि शॅम्पू वापरले की तुमची केस हे दाट होऊ शकतात आणि केस गळतीही कमी होऊ शकते. पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल्स हे उपलब्ध असतात. तर तुम्ही घरच्या घरी आपल्या ज्या वस्तू असतात त्या वापरून तुम्ही आपले केस कसे दाट करू शकता हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात पहिले आपले केस हे कशामुळे गळतात हे आपल्याला सर्वात पहिले माहिती असणं पाहिजे. केस गळती ही कशामुळे होते असते? केस गळती ही हार्मोन्समध्ये चेंजेस असतात त्यामुळे होतात, किंवा कोणाला कोलेस्ट्रॉल असते, PCOC असतं, PCOD असते त्यामुळे होते, किंवा कोणाला झोप होत नाही त्यामुळेही केस गळती होते, किंवा कोणामध्ये विटॅमिनची कमतरता असते, किंवा अजून कोणतंही कारण असेल, किंवा प्रेग्नन्सीनंतरसुद्धाही केस गळती होते. तर हे आपल्याला सर्वात पहिले जाणून घेणं गरजेचं आहे की आपले केस हे कशामुळे गळतात आहेत. जर आपली झोप होत नसेल तर आपण 7 ते 8 तास झोप घेणं जरुरीचे आहे. आता तुम्ही म्हणाल PCOD, PCOC किंवा थायरॉइड असतात त्यांनी काय करायचं, तर त्यासाठी मी तुम्हाला काही घरगुती अशा tips सांगणार आहेत, त्यामुळे तुमचे केस हे खूप सिल्की, शायनी आणि दाट होऊ शकतात. तुम्ही म्हणाल तुझे केस तर छोटे आहेत आणि तू माहिती देते. केस छोटे असले तरीही चालेल, पण ते दाट असणं खूप आवश्यक आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1 आहे methi दाणे. तुम्ही बघू शकता मेथीमध्ये लोह असतं, प्रोटीन असतं, जे आपल्या चेहऱ्याला तर उपयोगी असतंच, तसंच आपल्या केसांसाठी उपयुक्त. की थंडी पडली की आपण मेथीचे लाडू हे खात असतो. त्याचप्रकारे methi ही आपल्या केसांसाठी तसेच त्वचेसाठी खूप अशी छान आहे. तर याची आपण उपयोग कसा करणार आहे, तर methi ही रात्रभर 1 चम्मच किंवा 2 चम्मच घ्यायची आहे आणि पाण्यामध्ये जास्त प्रकारात पाणी घ्यायचं आहे. म्हणजे जर 2 चमचे असेल तर वाटीभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये भिजत ठेवायचे. रात्रभर methi ही भिजत ठेवल्यानंतर सकाळी त्या पाण्याचा कलर चेंज झालेला तुम्हाला दिसेल. सकाळी ते पाणी एका स्प्रेच्या बॉटलमध्ये घ्यायचं आहे, ती methi काढून घ्यायची, म्हणजे गाळणीने गाळून घ्यायचं असेल, methi बाजूला निघेल आणि उरलेलं पाणी आपण एका स्प्रेमध्ये भरायचं आहे.
तो स्प्रे आपल्या पूर्ण केसांवरती स्प्रे करायचा आहे. डोक्यापासून, मुळापासून ते खालच्या देठापर्यंत सगळीकडे तो मेथीचे जे पाणी आहे त्याचा स्प्रे करायचा आहे. जर तुम्ही हे आठवड्यातून 2 वेळा किंवा महिन्यातून 3-4 वेळा जरी लावला तरी तुम्हाला याचा उपयोग खूप छान प्रकारे असा येईल. आता तुम्ही बोला जे methi भिजवले ते आम्ही फेकून द्यायची का? अजिबात नाही. त्या मेथीचा सुद्धा आपण उपयोग करणार आहे. ते मेथीचे दाणे आहेत ते मिक्सरमध्ये एकदम बारीक प्रकारे अशी पेस्ट करायची आहे, त्याची बनवून घ्यायची आहे आणि ती पूर्ण मुळाला अशी छान प्रकारे अशी चोळून घ्यायची आहे मेथीची पेस्ट. यामुळे सुद्धा तुमच्या केसांना छान प्रकारे असे प्रोटीन, लोह हे तुम्हाला छान प्रकारे असे भेटू शकतात. आणि हे जो मास्क लावल्यानंतर तुमच्याकडे जे कॅप असते, शॉवर कॅप असते, त्याने आपली केस ही छान प्रकारे अशी झाकून ठेवायची आहे. हे किमान तुम्हाला 30 ते 35 मिनटं, जास्तीत जास्त 40 मिनटं ठेवायची आहे. त्यानंतर केस हे साध्या पाण्याने किंवा जर तुम्हाला साधं पाणी जमत नसेल तर कोमट पाण्याने ते वॉश करायचं आहे. जरी methi दाणे हे 40 मिनिटानंतर आपल्या केसांना एकदम पकडून ठेवतात, जर साध्या पाण्याने निघाले नाही तर तुम्हाला थोडासा शॅम्पू घ्यायचा आहे व आपण केसही वॉश करून घ्यायचे आहे. नंतर जरी तुमचं ते वॉश केल्यानंतर, शॅम्पू केल्यानंतर जरीसुद्धा म्हणजे मेथीची पेस्ट तुमच्या केसांमधून निघाली नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, केस हे छान प्रकारे असे टॉवेलने रॅप करून घ्यायचे आहे व ते छान प्रकारे असे सुकवायचे आहे. सुकल्यानंतर एक बारीक कंगवा घ्यायचा आहे, त्याने जर केस अशी विंचरली तर जेवढीसुद्धा बारीक अशी घाण मेथीची पेस्ट राहिलेली असेल ती कंगव्यामध्ये चिटकून सगळी निघून जाईल. त्यामुळे तुम्ही घाबरायचे नाही की मेथीची पेस्ट आमची अडकली आहे तर आता आम्ही काही करू शकतो. हां, आणि परत दुसरी महत्त्वाची गोष्ट, ही जी मेथीची पेस्ट आहे, मेथीचे जे पाणी आहे ते तुम्ही 2 वर्षापासून म्हणजेच किंवा 5 वर्षाच्या पुढील कोणतीही मुलगी किंवा कोणत्याही माणसांना, कोणती स्त्री, कोणीही हे पाणी वापरू शकता, कोणीही पेस्ट ही वापरू शकता. ही पेस्ट खूप छान आहे, आयुर्वेदिक आहे, याचा कोणताही साईड इफेक्ट तुम्हाला भेटणार नाही. टिप नंबर 2 आहे hair ऑइलिंग. Hair ऑइलिंग करणं खूप गरजेचं आहे. कोणी कोणी आपल्या केसांना अजिबात तेल लावत नाही, कारण की तेल लावल्यामुळे माझा चेहरा हा खूप तेलकट दिसतो, मला माझा चेहरा तेलकट हा बिलकुल आवडत नाही. त्यामुळे तुम्ही अशी चूक बिलकुल करू नका. Hair ऑइलिंग करणं खूप गरजेचं आहे. तर तेल तुम्ही कोणतं वापरणार, जे तुमच्या केसांना सूट होईल ते, जे पण जास्त करून तुम्ही कोकोनट oil किंवा ऑलिव्ह oil वापरा.
तर ते तुम्ही काय करायचं आहे, एका वाटीमध्ये घ्यायचं आहे, तेल कोमट असं करायचं आहे आणि आपल्या केसांना छान प्रकारे असा मसाज करायचा. तो मसाज तुम्ही रात्री केला, रात्रभर आपल्या केसांना छान प्रकारे तेल असं मुरून जाईल आणि सकाळी आपली केस वॉश करायचे. जर तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही आंघोळीच्या 1 तास अगोदरसुद्धा तेलाने मालिश केली तरीसुद्धा चालेल, पण 1 तास तुमच्या केसांमध्ये तेल मुरून जाईल. टीप नंबर 3 आहे विटॅमिन बी व व्हिटॅमिन सी हे घटक असतात, ते आपल्या शरीरासाठी खूप असे योग्य असतात. जर ते वापरले तर तुमची स्किन ही खूप छान होईनच, पण तुमचे केस हे खूप दाट असेल. आपण कढी करतो किंवा डाळ करतो, लसूण आणि कढीपत्त्याची फोडणी देतो, तर त्यामुळे आपली कढी आणि डाळ याला खूप छान प्रकारे अशी चव येते. पण आपण ते खाताना सर्वात पहिले कढीपत्ता हा बाजूला काढून ठेवतो. तर तुम्ही आता अशा वेळी हे बिलकुल करायचं नाही आहे. कढीपत्ता हा फोडणीतला असेल तर तो कच्चा खाऊन घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्याला खूप असा फायदा होतो. कढीपत्त्यामध्ये लोह आणि फॉलिक ॲसिडचा गुणधर्म खूप जास्त प्रमाणामध्ये असतो. तो खाल्ल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती तसेच केसांना एक छान प्रकारे अशी चमक येईल. त्यामध्ये ॲनिमिया नावाचा एक घटक असतो. पत्ता जर तुम्हाला असा नसेल खायचा तर कढीपत्त्याची पेस्ट करायची आहे, ती आपल्या केसाला लावली तरी चालेल. कढीपत्त्याचा तिसरा प्रकार आहे, तेल हे बॉईल करायला ठेवायचं आहे आणि तेलामध्ये कढीपत्त्याची 4-5 पानं टाकायची आहे आणि तेल हे छान प्रकारे असं उकळून घ्यायचं आहे. की तेलाला छान प्रकारे असा फेस आला की तेल थंड झाल्यावरती ते गाळून घ्यायचं आहे व तेल केसाला लावलं तर तुमच्या केसांची केस गळतीही कमी होऊ शकते. नंबर 3 आहे दही. दही हे तुम्ही केसांसाठी कंडिशनर म्हणून सुद्धा वापरू शकता. दहीमध्ये कॅल्शियम प्रथिने असतात, फॅटी ॲसिड नावाचा पदार्थ असतो, तो आपल्या केसांसाठी खूप असा उपयुक्त आहे. दही खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला त्याचे फायदे होतात, पण जर दही तुम्ही केसांना लावला तर त्याचा उपयोगसुद्धा खूप असा छान होऊ शकतो. त्यामुळे दह्याची छान प्रकारे अशी पेस्ट करायची आहे किंवा दही आणि कढीपत्ता याचं मिश्रण करून तुम्ही केसांना लावलं आणि ते 15 ते 20 मिनटं ठेवले आणि 5-10 मिनटं 15 ते 20 मिनटांनंतर तुम्ही ते केस वॉश केली तर तुमची केसं ही खूप छान अशी सिल्की होऊ शकते. केसं ही छान अशी शायनी आणि सिल्की होऊ शकतात, कारण की दहीमुळे आपल्या केसांना एक सॉफ्टपणा, मुलायमपणा येतो. त्यामुळे दही हे वापर. नंबर 4 आहे कांदा. कांदा हा आपल्या केसांसाठी खूप छान असा उपयोग करतो.
तुमचे केस पांढरे होत असेल, केस गळत असेल, केस गळती होत असेल, केसांची वाढ होत नसेल, केसांच्या स्काल्पमध्ये खराब डॅन्ड्रफ झाले असेल तर तुम्ही कांद्याचा वापर करू शकता. तुम्ही बाजारामध्ये किंवा मार्केटमध्ये गेला किंवा व्हिडिओमध्ये किंवा टीव्हीवरती तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे कांद्याचे शॅम्पू तसेच कांद्याचे तेल आलेले तुम्ही बघितले असेल, पण तुम्ही ते केमिकलयुक्त प्रोडक्ट न वापरता घरच्या घरी तुम्ही कांद्यापासून तेल करून वापरलं तर तुमची केस गळतीही कमी होईल. तर काय करायचं आहे, तेल घ्यायचं आहे, एक वाटी तेल घ्यायचं आहे, ते एका कढईमध्ये घ्यायचं आहे, तेल गरम करायला ठेवायचं आहे. कांदा हा बारीक कापून घ्यायचा आहे, त्या तेलामध्ये टाकायचा आहे. तेल मोठी कढई घ्यायची आहे कारण की कांदा टाकल्यावरती ते तेल असं फसफसतं, तर कांदा त्याच्यामध्ये टाकायचा आहे. तेल मस्त छान प्रकारे असं बॉईल व्हायला पाहिजे. तेल थंड झाल्यावरती रात्रभर हे तेल ठेवा. तेल थंड झाल्यावरती ते एका बॉटलमध्ये भरून ठेवा आणि तेच तेल तुम्ही तुमच्या केसांना लावलं तर तुमचे केस हे पांढरे झालेले असतात ते काळे होण्यास मदत होईल. तसेच तुमची केस गळती कमी होईल, केसातील कोंढासुद्धा कमी होऊ शकतो. तसेच दुसरा प्रकार आहे कांद्याचा रस. कांदा हा घ्यायचा आहे, तो बारीक असा छान प्रकारे किसून घ्यायचा आहे. किसून झाल्यावरती त्याच्यातला रस निघेल, तो रस तुमच्या केसांना लावला तरीसुद्धा तुमची केस गळतीही कमी होऊ शकते. टीप नंबर आहे 5, पाणी. पाणी आपल्या शरीरामध्ये खूप म्हणजे खूप असं गरजेचं आहे. आपल्याला 6 ते 7 बॉटल पाणी पिणं गरजेचं आहे. पाणी पिल्यामुळे आपल्या स्किनवरती एक छान प्रकारे चमक येतेच, पण पाणी पिल्यामुळे आपल्या केसांनासुद्धा त्याचं पोषण मिळतं. त्यामुळे पाणी पिणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे पाणी तुम्ही भरपूर पीत जावा. टीप नंबर 6 आहे कोरफड. प्रत्येकाच्या घरामध्ये एक ना एक कोरफडचं झाड हे नक्की असतं. तर काय करायचं आहे, कोरफड घ्यायची आहे, ती छान प्रकारे अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याच्यामधला जो ज्यूस आहे तो मिक्सरमध्ये बारीक असा ग्राइंड करायचा आहे. जर ते नाही जमत नसेल तर मार्केटमधून तुम्ही ॲलोवेरा जेलची ट्यूब आणू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, 2 चमचे ॲलोवेरा जेल घ्यायचे आहे आणि मेडिकलमध्ये व्हिटॅमिन ईची कॅप्सूल भेटते. 2 चमचे ॲलोवेरा जेलमध्ये व्हिटॅमिन ईचे 2 कॅप्सूल टाकायचे आहे आणि त्याची छान प्रकारे अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. व्हिटॅमिन ई आणि ॲलोवेरा जेल याची पेस्ट बनवूनसुद्धा तुमच्या केसांना लावली तरी तुमच्या केसांना खूप छान प्रकारे अशी चमक येईल. केसांच्या वाढीसाठी सुद्धा ॲलोवेरा जेल आणि व्हिटॅमिन ई खूप अशी छान असे आहेत. त्यामुळे तुम्ही ॲलोवेरा जेल आणि व्हिटॅमिन ई हे वापरू शकता.
आजचा हा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले आहे तुमचे केस पांढरे होणे, तसेच केसामध्ये कोंडा झाला आहे, केस गळती हे थांबण्यासाठी तुम्हाला मी काही माहिती दिलेली आहे. जर ती तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला अजून कोणत्या कोणत्या प्रकारचे व्हिडिओज माझ्याकडून पाहिजे असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता.